नमस्कार, मी अक्षता बाबर तुमचं स्वागत करते अशोक बाबर अँड फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण दाखवणार आहे काकडीचे उंडे, पण ते मी नाही दाखवणार आहे, दाखवणार आहे माझी मम्मी. तर चला तर आपण तिच्याकडनंच बघूया ती कसं काय दाखवते आपल्याला, कशी दाखवते रेसिपी ती. ही माझी मम्मी.
नमस्कार.
आणि ही आपल्याला दाखवणार आहे काकडीचे उंडे. तर मम्मी काय काय लागतं साहित्य सांग.
काकडी काकडी किसून घ्यायची, नारळ पण किसून घ्यायचा, जरासा मिक्सरला लावायचा आणि गूळ आणि ते तांदळाची भरड आणि मीठ आणि हळद आणि हळदीची पानं. ती हळदीची पानं जरा सुकली आहे ती, गावावरून आम्हाला आल्यावर जरा 4-5 दिवस झाले, त्याच्यामुळे जरा सुकली ती, पण सुकलेली असली तरी चालतात, त्याला काय ते वासासाठी वापरतात ते, त्याच्यामुळे काय असं फरक पडत नाही त्याच्यात.
ओके. आता मम्मीने सांगितलं आपल्याला साहित्य काय काय लागतं ते. तर मी आता ही काकडी किसून घेते आणि खोबरं पण किसून घेते आणि सगळं झालं की मी तुम्हाला परत पुन्हा एकदा दाखवते.
हे बघा, आता मगाशी आपण हे सामान दाखवलं उंड्याचं. तर आता काकडी किसून घेतली आपण. ते काकडीचा हा किस आहे आणि त्याच्या बिया येतात ना, ते बियाचं टाकायचे नाही, त्याचं पाणी येतं त्या काकडीत टाकायचं आणि ते शिजवायचं. आणि खोबरं हे खाऊन आम्ही मिक्सरला लावून घेतलं आहे, ते पण त्यात सगळं मिक्स करायचं आणि ते मग उकडवायचं. हे आता साहित्य आपलं आता सगळं रेडी आहे. आता आपण पुढची रेसिपी कशी करायची ती आता आम्ही तुम्हाला दाखवतो. आता आपण गॅस चालू करूया. आणि हे काकडीचा किस आहे ना, चमचा काकडीचा किस या टोपामध्ये ओतायचा आता.
इकडे मी तोपर्यंत हे गाळून घेते.
आणि काकडीच्या बिया असतात ना, त्याच्यात पाणी असतं काकडीचं, ते टाकायचं नसतं, ते याच्यातच टाकायचं. तसं असं हाताने हे करून घे ना, तसं हाताने केलं तरी चालेल. हे असं चांगलं याला कड आला ना की याच्यात असं गूळ टाकायचं, हे गूळ टाकून घ्यायचं असं. अशा बिया राहिल्या ना एका दुसरी तरी त्याला काय फरक पडत नाही एवढा, उलट ते चांगले लागतात ते बिया. आता आपण याच्यात नारळाचं किस टाकूया.
आपण तो पूर्ण अक्का नारळ घेतलेला ना याच्यात?
हा पूर्ण अख्खा नारळ आहे हा. म्हणजे आपल्याला पाहिजे तसा, जशी हे असेल ना, म्हणजे जेवढं हे वाढलं असेल त्याच्या हिशोबाने आपल्याला किती पाहिजे तेवढं खोबरं गूळ, कोणाकोणाला जास्त गोड आवडत नाही ना, त्याच्यामुळे जसं पाहिजे तसं आपण टाकायचं. मीठ आणि हळद टाकायची. मग चमचा घे ना त्याच्यात, हळद थोडीशी टाकायची अशी आणि चवीला मीठ टाकायचं. ह्याला चांगलं असं कड आला की याच्यात मग ते तांदळाची भरट आपण त्याच्यात टाकायची आणि असं भाकरीसारखं असं पीठ घट्ट झालं ना का मग ते काकडीची ह्याच्यावर आपल्या हळदीच्या पानावर थापून मग परत ते उकडायला ठेवायचे.
शिजलं ग?
नाही अजून चांगला कड यायला पाहिजे ना, म्हणजे ते पीठ त्याच्यात असं ते भागवा, हा हा तसं याच्यात ते पीठ भागवायचं.
म्हणजे मोदकाला पीठ भागवतो तसं.
पीठ ते पण घे, ते पण लागेल पीठ आपल्याला.
तरी अजून किती वेळ लागेल?
झालं आता, झालं. हे काय कड आला की त्याच्यात ते पीठ टाकायचं.
तरी 15 मिनिटं लागतातच ना कड, म्हणजे 10 मिनिटं तर आहेतच.
लागतं आता, आला आता कड आला ना, ते म्हणजे अशी उकळी यायला पाहिजे. म्हणजे आपण कसं मोदकाचं पीठ भागवतो तशी चांगली अशी उकळी आली ना की त्याच्यात ते थोडं थोडंसं पीठ टाकून मग असं ढवळायचं. आला कड याला काय असं छान कड आला की त्याच्यात थोडं थोडं पीठ टाकून असं असं आपण म्हणजे असं ढवळत राहायचं.
हे पीठ तुझ्या कोणी मैत्रिणीने दिलं ना बनवून?
हे माझ्या पीठ मैत्रिणीने दिलं गावच्या,
काय नाव तिचं ग?
नाव तिचं वैशाली रेडकर. जरा हे दे ना का कपडा घे, नाही तर चिमटा घे. मग थोडासा आपण गॅस कमी करून घ्यायचा.
लागेल पीठ अजून? ठीक आहे.
ते ते घे आणि थोडंसं टाकू याच्यात.
म्हणजे त्या पाण्यात जेवढं पीठ भागेल तेवढं पीठ,
हा तो तेवढंच वेग आहे, पाणी नाही टाकायचं.
हां, म्हणजे त्या काकडीच्या रसात.
नुसतं काकडीच्या रसातच नुसतं ते भागवायचं पीठ.
टाकू.
टाक.
जरा टाक. हे आता होत आलं. हे आता खाली घेऊन आम्ही ताटात घेऊन ते असं मळणार आणि मग ते पानावर थापून मग परत उकडायला ठेवणार.
म्हणजे मोदकाचं पीठ जसं मळतो तसं त्या प्रकारे.
हां हां, हे काही जास्त नाही मळायला लागत. हे असं थोडंसं गरम गरम घ्यायचं, पानावर असं थापायचं आणि ते झालं मग. हे आता पीठ असं मी भागवलेलं ताटात काढून घेतले, कारण ते गरम असतं ना, ते मळायला जरा असं म्हणजे हात भाजतात, म्हणून ते ताटात काढून घेऊन ते आपण मळायचं. आता आम्ही मळणार आहे आणि नंतर मग पुढची पानावर थापायची ते मग तुम्हाला आम्ही दाखवतो. मग बघा, हे आता असं आम्ही थापून घेतलं आहे मी. हे आता असं गरम गरम पानावर थापायचं आणि मग उकडायला ठेवायचं. हे बघा, आता हे याच्यावर असं हे थापायचं,
आणि गरमच घ्यायचं
गरम गरम घ्यायचं असं, पण ते कसं गरम जास्त गरम असलं ना तर जरा पाण्यात हात लावायचा आणि असं हे थापून घ्यायचं.
आणि थोडं पातळ घ्यायचं ना.
खरं म्हणजे उंडे म्हणजे जाडच असतात, पण ते कसे आपल्याला आता इथल्या लोकांना असं गावच्या मुंबईच्या लोकांना जाड आवडत नाही, म्हणून जरा असे पातळ आपण हे करायचे.
बरं, याच्यात ताटावर घे.
हे बघ, असे त्याला मग असा फोल्ड मारायचा. ह्याच्यात ठेवाय, त्याच्यातच ठेवाय.
नाही, इथे थापायला घे याच्यावर.
हे असे फोल्ड मारून असे हे करून ठेवायचे. आणि ही कशी छोटी छोटी पानं आहेत ना, त्याच्यामुळे कसं जास्त पातळ होत नाही. म्हणजे जास्त पातळ होण्यासाठी मग आपण काय करायचं, दोन पानं एकत्र घ्यायची आणि थापायची. अशी दोन पानं घेतली एकत्र की मोठं होतं ना, मोठी पानं असल्यावर. ही छोटी जरा पानं आहेत ना, त्याच्यामुळे जरा ते लहान होत आहेत. मोठी पानं असली की मोठे होतात, म्हणून दोन पानं अशी जॉईंट करून जरी एकत्र घेतली ना तरी चालतं ते. आता मी हा शेवटचा असा म्हणजे अजून आहेत करायचे, पण हे तुम्हाला एक एवढं एक परत थापून दाखवते आणि नंतर मग सगळे शिजल्यावर मग टेस्ट करायला मग तुम्ही या, आम्ही पण टेस्ट करतो, तुम्ही पण टेस्ट करायला या. तर मग तुम्हाला झाले उकडले ना की मग परत तुम्हाला आम्ही व्हिडिओ दाखवतो. मग
आता उकडायला कसे ठेवणार ते पण दाखवते मी.
हे आता हे आपण असं पाणी पहिलं पाणी उकळत ठेवायचं. लावून आता झाली आहे त्या पिठाला, ते आता या चाळणीत ठेवली आपण.
चाळणीत ठेवून आता ही आता उकडायला ठेवायची आणि टोपात अशी उकडत ठेवायची. उकडली का मग खायला घ्यायची. तुम्ही पण या खायला, टेस्ट बघायला. हे बघा आता हे आपले उंडे उकडले आहेत, ते आता आपण असे चेक करायचे. आणि याला काय जास्त वेळ असं लागत नाही आणि पानाला असे चिटकत पण नाही, असे निघतात हे बघा. त्याच्यामुळे कसं चिटकाय बिटकायचा असं काय प्रॉब्लेम नसतो त्याचा. आणि याला कसं जास्त वेळ लागत नाही आणि गावाला कशी जास्त भरपूर क्वांटिटी असते ना, त्याच्यामुळे मोठ्या टोपात ठेवले की जरा अर्धा तास लागतो त्याला. पण हे कसे आपण थोडेसेच ठेवले आहेत ना, त्याच्यामुळे हे कसे 10 मिनिटात हे उकडले आहेत. हे बघा हे आपले आता उंडे तयार झाले आहेत. आणि हे बघा असे पानं याला पानाला पण चिटकत नाही, छान वास पण येतो याचा. असं चांगले उकडलेले पण आहेत आणि छान म्हणजे खायला वगैरे पण छान लागतात.
आणि चांगले उकडले पण. बाहेर ना पप्पा बसले आहेत माझे, तर त्यांनाही टेस्टिंगला देऊया आपण आणि त्यांना विचारूया कसे झालेत वगैरे. हा आता आपण टेस्टला देऊया. हा बाबा खाऊन सांगा कसे झाले, कसे झाले तो? छान झाले. बाबा कसे झाले? चांगले आले. आणि ही मम्मीने बनवलेली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला आमच्या लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.